सांगलीच्या जत तालुक्यातील गौडप्पा पाटील सध्या पंचक्रोशीत बरेच फेमस झालेत. अनेक शेतकरी त्यांच्या तुरीच्या शेतीला भेट देतात, कारण गौडप्पांनी तुरीचा तब्बल चौथ्यांदा खोडवा घेतलाय. पाहुयात. Suslad Sangli आणि सोलापूर जिल्ह्याला जोडणारं कर्नाटकाच्या सीमेवरचं एक गाव. हे गाव सध्या शेतकऱ्यांचं पर्यटन स्थळ बनलंय. महाराष्ट्र, आंध्र, मध्य प्रदेश आणि कर्नाटकातून शेतकरी या गावात दाखल होत आहेत. कारण आहे गौडप्पा पाटील या शेतकऱ्याने केलेला तुरीच्या शेतीचा भन्नाट प्रयोग. गौडप्पांनी तुरीचा तब्बल चौथा खोडवा घेतलाय.
थोडं थोडं जागामध्ये आपण प्रयोग करून म्हणजे ते क्षेत्र वाढवून वाढवून आतापर्यंत आपण 1.5 एकर असं खोडवा ठरलेलं आहे. सुरुवातीचं आपल्याकडे ते मळणी झाली त्यावेळी आपल्याकडं 22 क्विंटल त्याचे उत्पादन मिळाले, नंतर 10 क्विंटल मिळाले आणि तिसरा तर पाणी नसल्यामुळे ते म्हणजे फेल झाला आणि हे चौथा आहे आता, हे तर 20 क्विंटल मिळण्याची आपल्याला अपेक्षा आहे.
गौडप्पा पाटील यांनी 1.5 एकरात तुरीचं पीक घेतलं. सेंद्रिय पद्धतीनं घेतलेल्या या पिकानं त्यांना चांगली साथ दिली. पहिल्यांदा त्यांना एकरी 15 क्विंटल उत्पादन मिळालं. दुसरा खोडवा 8.5 क्विंटल, तिसरा खोडवा दुष्काळात बाद झाला. आता चौथा खोडवा एकरी 20 क्विंटलच्या घरात चाललाय. 1.5 वर्षात सरासरी एकरी 40 क्विंटल तुरीचं उत्पादन मिळालंय.
त्याच्यामध्ये म्हणजे पाणी आपल्याकडं मुळीच कमी आहे आणि कमी असल्यामुळे पाण्याची बचत होत आहे आणि खताची म्हणजे फार अंतर जास्त असल्यामुळे खताची सुद्धा बचत होत आहे आणि ह्याच्या मजुरीचे काय प्रॉब्लेम नाही आपल्याकडं. सर्व आपण ट्रॅक्टरचं सहाय्याने म्हणजे आत कुळवणी म्हणा आणि औषधं सगळं ट्रॅक्टरच्या सहाय्याने करतो. माणसाची मनुष्यबळाची काही गरज नाही याला. मला वाटतंय ह्या आपल्या 1.5 एकराच्या प्लॉटला 25,000 पर्यंत आपल्याला खोडव्यासाठी खर्च आलेला आहे.
गौडप्पांची ही 1.5 एकराची शेती बघितल्यावर कोणालाही हेवा वाटल्याशिवाय राहत नाही. तुरीची उंची इतकी वाढलीय की एखाद्या जंगलात सफर करतोय असा भास होतो.
ह्या पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पण केलो, पण हे आम्ही ह्यांची गोष्ट ऐकू नाही, आम्ही दुसरी केलो. आता ह्या वर्षी ह्यांचं मार्गदर्शनाखाली आम्ही पण आता ह्या वर्षी करायचं आमचं पण चालू आहे.
त्यांनी एवढं मोठा तुराचे हे आणलं हे विशेष वाटतं इथं. म्हणजे तूर आहे 13 ते 14 फूट हाईट आहे आणि अंतर आहे त्यांचं 14 फूट अंतर आहे आतले. ते बघितल्यावर मला विशेष वाटलं इथले. आणि आता चौथा पीक आहे म्हटलं ह्यांचं, ते पण मला विशेषच वाटलं इथं.
Gaudappa Patil यांनी 2 सरींमध्ये 14 फुटांचं तर 2 रोपात 3 फुटांचं अंतर ठेवलं. रासायनिक खतांचा वापर टाळला. ट्रॅक्टरने मशागत आणि फवारणी केली. लागवडीवरचा खर्च वाचवला.
हे पाहून एकदम बराच आनंद वाटतं की शेतकरी या लेवलवर जाऊ शकतो. त्यांनी व्हेरायटी पण छान पसंत केली आहे. लागवडीची पद्धत पण अगदी शास्त्रशुद्ध वाटते.
एक आपल्याला 15 आणि एक 8 असं आपल्याला जवळजवळ 40 क्विंटलपर्यंत ह्याचे उत्पादन आपल्याला 1.5 वर्षामध्ये मिळालेलं आहे. आणि त्यापासून आपण अजूनसुद्धा ह्या खोडवा अजूनसुद्धा ठेवणार आहे. आणि किती वेळ येईल आणि जेव्हा त्याची म्हणजे सर्व या पिकाचं खोडव्या पिकाचं जेव्हा आपल्याकडं पीक येत नाही असं 3-4 वर्ष तर झाल्यावर आपण त्याला काढणार आहे, त्यापर्यंत आपण काढणार नाही. ह्याला आपण डाळिंब किंवा द्राक्षासारखं असं 7-8 वर्ष सर ठेवण्याची माझी इच्छा आहे.
नगदी पीक म्हणून ऊस, डाळिंब, द्राक्ष शेतीकडे पाहणाऱ्या शेतकऱ्यांना गौडप्पा पाटील यांनी नवा मार्ग दाखवलाय. 1 एकरात 40 क्विंटल उत्पन्न. सरासरी 10,000 प्रति क्विंटल प्रमाणे भाव गृहीत धरला तर 1 एकरात 4 लाखांचं उत्पन्न पाटील यांना मिळालंय. हेच पाहून परिसरातील अनेक शेतकरी पुढच्या हंगामात तूर लागवडीचा विचार करतायत. सोलापूरहून शिवकुमार पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.